श्री ज्ञानेश्वरी अध्याय चौथा, ज्ञानकर्म संन्यास योग, ओव्या 1 ते 25. श्री गणेशाय नमः. आजी श्रवणेंद्रिया पाहले, जे येणे गीता निधान देखिले, आता स्वप्नची हे तुकले साचा सरिसे. श्रीमद भगवद्गीतेच्या 3 अध्यायावर आपले रसाळ निरूपण केल्यानंतर या चौथ्या अध्यायाचा शुभारंभ करताना ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की खरोखरच आजचा दिवस परमभाग्याचा आहे. आज आपल्या कानांना जणू सुकाळ झाला आहे. एखादे स्वप्न सत्यात उतरावे त्याप्रमाणे गीताबोध श्रवणाने परमभाग्य आता आपल्याला लाभणार आहे. आधीची विवेकाची गोठी वरी प्रतिपादी श्रीकृष्ण जगजेठी आणि रक्तराजू किरीटी परिसत असे. आधीच ही गीता म्हणजे संपूर्ण आत्मविचाराचा भाग, त्यात अर्जुनासारखा आर्त जिज्ञासू समोर आणि गीतार्थ निवेदन करणारा तो परमात्मा श्रीकृष्ण असा हा अपूर्ण संगम आहे. जैसा पंचमालापू सुगंधू की परिमळू आणि सुस्वादू, तैसा भला जाहला विनोदू कथेचा इये. पंचम स्वर, उत्तम सुवास आणि गोडी या तिन्ही गोष्टी एकत्र आल्यावर जसा ऐक्यभावाचा आनंद मिळावा, तसे सर्व इंद्रियांना सर्वार्थाने संतुष्ट अन आनंद देणारे हे दिव्य कथामृत आहे. कैसी आगलीक दिव्य देवाची, जे गंगा जोडली अमृताची, हो का जपतपे श्रोत्यांची फळा आली. आपले भाग्य किती थोर आहे पहा, ज्यामुळे आपल्याला या गीतार्थ बोधामृताचा लाभ होतो आहे. अनेक जन्मांचे जपतप फळास आल्याची ही खूण आहे. आता इंद्रिय जात आघवे, तिही श्रवणाचे घर रिघावे, मग संवाद सुख भोगावे गीताख्य हे. म्हणून माझी तुम्हास नम्र विनंती आहे की तुम्ही सर्व इंद्रियांच्या कामास बाजूस सारून केवळ या श्रवण सुखास सादर व्हा. हा अतिसो अतिप्रसंगे सांडुनी कथाची ते सांगे, जे कृष्णार्जुन दोघे बोलत होते. ज्ञानदेवांचे हे बोलणे ऐकून समोरचे संत अन श्रोते मंडळी त्यांना म्हणाली, ज्ञानदेवा, आता हा नमाचा पाल्हाळ पुरे. तू आता श्री कृष्णार्जुन संवादाची कथा आम्हास सांगण्यास सुरुवात कर. आम्ही त्या श्रवणास आतुर झालो आहोत.
ते वेळी संजयो राया ते म्हणे, अर्जुनू अधिष्ठितु दैवगुणे, जे अतिप्रीती श्रीनारायणे बोलतु असे. तेव्हा ज्ञानदेव पुढे सांगू लागले. ते म्हणाले, या सर्व प्रसंगांचा जो साक्षी तो संजय धृतराष्ट्रास सांगू लागला की याप्रमाणे तो श्रीकृष्ण परमात्मा आपल्या प्रिय अर्जुनास हितोपदेश करू लागला. जे न सांगेची पितया वसुदेवासी, जे न सांगेची माते देवकीसी, जे न सांगेची बंधु बळीभद्रासी, ते गुहा अर्जुनेसी बोलत. त्या अर्जुनास प्रेमाने सांगतोय हे म्हणण्याचे कारण असे की जे गुह्यज्ञान तो दैवी गुणसंपन्न अर्जुनास सांगतो ते ज्ञान त्याने आपल्या माता पिता बंधू यांपैकी अन्य कोणालाही सांगितलेले नाही. देवी लक्ष्मी एवढी जवळीक, परी तेही न देखे या प्रेमाचे सुख, आजी कृष्ण स्नेहाचे बिक यातेची आथी. श्री लक्ष्मीदेवी ही खरं तर नारायणाच्या नित्य सानिध्यात, पण तिलासुद्धा या प्रेमसुखाचा लाभ मिळालेला नाही. पण आज खरंच अर्जुनाचे भाग्य थोर म्हणून तो या सुखास पात्र ठरला आहे. सनकादिकांचिया आशा वाढी नल्या होतीया किरबहु असा, परी त्याही येणे माने यशा येतीचिना. या प्रेमसुखाची अपेक्षा सनकादिकांना होती, पण त्यांनाही ते भाग्य लाभले नाही. या जगदीश्वराचे प्रेम एथ दिसतसे निरुपम, कैसे पार्थे येणे सर्वोत्तम पुण्य केले. मात्र या अर्जुनाने असे कोणते पुण्य पदरी जोडले आहे की हा असा निरुपम प्रभुप्रेमाचा कृपालाभ अर्जुनास मिळावा ते कळत नाही.
हो का जयाची या प्रीती, अमूर्त हा आला व्यक्ती, मज एकवंकी याची स्थिती आवडतु असे.
ज्याच्यावरील अप्रूप प्रेमामुळे हा निराकार प्रभू कृष्णारूपाने सगुण झाला आहे, त्यावरून तरी मला असे वाटते आहे की हे दोघे जरी देहरूपाने वेगवेगळे दिसत असले तरी ते दोघे एकरूपच असावेत.
एरवी हा योगियांचा नाढळे, वेदार्थासी ना कळे, जेथे ध्यानाचे ही डोळे पावती ना.
एरवी हा कृष्ण परमात्मा घोर जपी तपी योगी ह्यांना आढळत नाही, ज्यांचे वेदांनाही आकलन होत नाही, ज्याचे ध्यान करू म्हणावे तरी तिथवर दृष्टी पोहोचत नाही.
तो हा निजस्वरूप अनादि निष्कंप परी कवणे माने सकृप जाहला आहे.
असा हा आत्मस्वरूप अनादी अविक्र असा भगवंत तो या अर्जुनावर मात्र कृपा करण्यास सिद्ध झाला आहे.
हा त्रैलोक्यपटाची घडी आकाराची पैलथडी कैसा याचिये आवडी आवरला असे.
हा परमात्मा त्रैलोक्यरूपी वस्त्रांची घडी असून जो आकाराच्याही पलीकडचा अरूप निराकार आहे, तो भगवंत त्याच्या अर्जुनावरील सख्याप्रेमामुळेच रूपास आला आहे आणि त्याच्या प्रेमाधीन झाला आहे.
मग देव म्हणे अगा पंडुसुता हाची योग आम्ही विवस्वता कथिला परी ते वार्ता बहता दिवसांची.
तेव्हा मागील निवेदनाचे सूत्र हाती धरून श्रीकृष्ण भगवान अर्जुनाला सांगतात, हाच कर्मयोग मी पूर्वी त्या विवस्वानाला अन सूर्याला सांगितला, पण त्याला आता बरीच वर्षे होऊन गेली आहेत. मग तेणे विवस्वते मनुने रवी ये योगस्थिती आघवी निरूपिली बरवी मनुप्रती. खरं तर सूर्याने हा योग पुढे वैवस्वत मनूला सांगितला. मनूने आपण अनुष्ठिली मग इक्ष्वाकुआ उपदेशिली ऐसी परंपरा विस्तारिली आद्य हेगा. मनूने त्याचे सश्रद्ध भावे आचरण करून तो आपला पुत्र इक्ष्वाकू याला सांगितला.
मग आणिकही या योगाते राजर्षी झाले जाणते परी तेथोनी आता सांप्रते नेणिजे कोण्ही.
इक्ष्वाकूकडून तो योग पुढे अनेक राजर्षींना माहीत झाला, परंतु पुढे मात्र ते ज्ञान, तो योगमार्ग हळूहळू जनमानसातून लुप्त झाला. जे प्राणिया कामी भरू देहाचिवरी आदरू म्हणोनी पडिला विसरू आत्मबोधाचा. कालांतराने मनुष्य प्राणी पण विषयसेवनाच्या गोडीत अडकला. त्यांचा सगळा जीव हा देहावर केंद्रीभूत झाला अन त्याला ईश्वराचा विसर पडला. त्याला त्याच्याच आत्मस्वरूपाची ओळख राहिली नाही. आव्हाटलिया आस्था बुद्धी विषयसुखची परमावधी जीवू तैसा उपाधी आवडे लोका. माणसांची सद्बुद्धी हीच आडमार्गाला गेल्यामुळे विषयसुखांचा भोग हीच प्राप्त मानवी जीवनाची इतिकर्तव्यता असे वाटू लागले. देहादिक प्रपंच हा मनुष्य प्राण्यास प्राणाहून प्रिय वाटू लागला.
एरवी तरी खवणय्यांच्या गावी वाटा उळे काय करावी सांगे जात्यंधारवी काय आथी.
ज्या गावात सारे नागवे आहेत त्या गावात वस्त्रांची ती काय किंमत? जो जन्मापासूनच आंधळा आहे त्याला सूर्याचा काय उपयोग?
का बहिरे यांच्या आस्थानी कवण गीता ते मानी की कोल्हे या चांदणी आवडी उपजे.
बहिऱ्याला गायनसभेत कोण मान देणार किंवा कोल्ह्याला चांदण्याचा उपयोग तो काय होणार?
पै चंद्रोदया आरवती जयांते डोळे फुटती असते ते कावळे केवी चंद्राते ओळखती.
तसेच चंद्राचा उदय होण्यापूर्वीच ज्यांचे डोळे फुटतात त्या कावळ्यांना चंद्र आणि त्यांचा रम्य चंद्रप्रकाश हा कसा दिसणार?
तैसी वैराग्याची शिव न देखती जे विवेकाची भाषाणे नती ते मूर्ख केवी पावती मज ईश्वराते.
त्याप्रमाणे ज्यांनी कधी वैराग्यरूपी नगराची शीवही पाहिली नाही, ज्यांनी कधीच सारासार विचार केला नाही, विवेक राखला नाही, त्या लोकांना माझी म्हणजेच त्या ईश्वरी तत्त्वाची ओळख कशी होणार?
जय जय राम कृष्ण हरी.